त्याच्या आतमध्ये ना काहीतरी एक हेच टाकलंय त्या लोकांनी, ते लवकर सुकावं म्हणून.
हा.
ते हे असते त्याच्यात.
केमिकल आहे कुठलं तरी. तो बोलला ना की आम्ही त्याच्यामध्ये ते टाकतो, नाही तर हे सुकणार नाही 4-5 दिवस असं पण.
असं काय?
हा, तो बोलला मला कालच बोलायला तर सांगत होता की केमिकल ह्याच्यामध्ये आम्ही ऍड करू जेणेकरून पटकन ते सुकायला पाहिजे.
काहीतरी आहे त्याचं नाव. ते असते बघ, त्याचं नाव काय आहे?
हा, मग ते आधी पाणी वतलं वाटतं, नंतर मार.
हम्म हम्म. म्हणून मग सिमेंट पण नाही टाकलं वरून, पटकन घट धरायला पाहिजे म्हणून.
आम्ही त्याला हा.
त्याचं नाव काय तर म्हणतात त्याला. सिमेंटासारखंच असते ते पण काय तर आहे ते लगेच पकडून घेते.
दोन तीन गाड्या तसं टाकलं त्याला, नंतर नंतर मग इकडे ते
ते बघ सुकले पूर्ण.
तिथून आली तर कडकच लागत होतं. असं वाटतंय ओलं आहे, पण सुकलंय ऑलरेडी ते.
सुकलं. हा हा, तिथं नाही सुकलं. तिथून पाणी येत आहे सुकलं.
हम्म.
तू जाऊनी म्हणून टाकले नरम.
<chuckles>
10 वेळा पळतीस म्हणून.
झलकी चलना.
ते आत्या कधी 12 वाजतील म्हणून बसले ते.
हा, तिथे केक वाट बघतोय माझा.
हम्म.
कापायला जायचंय केक.
केक कापायला जायचं.
त्याने फोन केला होता दादाच्या पोराने. तर म्हणलं तर तेच विचार करते, ते इथे एवढे सगळे झालेत, कसं जाऊ मी? आता शिव्या हाणतील ना मला. नाही, ती लोक झोपले जाते, मी जाणे तिथे.
नाही, सुकलं आता. चप्पल लावून आता आता.
हा, तेच.
सुकलंय आता ते. तिथून दोन पावलं ते पुढे तरी सुकलं.
तिथं आहे ते पाय ठेवायला. इथून फक्त चार पावलं मला जायला लागेल तेवढेच.
हा. काट लागत होती त्या.
हम्म. झालं. वर्ष कसं जातंय समजत नाही, काय नाही.
हम्म. हे वर्ष लवकर गेलं ना वाटतं असं.
काय कळलंच नाही. असं वाटतं जानेवारी आत्ता चालू झालं ती. लगेच डिसेंबरचा आजचा दिवस.
हा, असं वाटलं. हा, असं वाटलं खरं. पाऊस पण होत ना, काय माहिती लवकर गेला वर्ष.
हा. पटकन गेला, समजलं पण नाही.
हम्म. आता कधी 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 26 जानेवारी येईल, कधी येईल कधी येईल वाटत होतं.
रडत रडत असं कधी जातंय येतंय. महिना हा असा संपून जाईल जानेवारीचा, कळणारच नाही नवीन वर्षाचा.
हा, कळणार नाही खरंच. आता हे उठले ना माझे दोन नंबर टाक.
हा, घ्यायचे ते नाही पण वाढवून सांगितलं आता माझा नंबर वाढव म्हणून.
हो.
बघू आता.
तिकडला कट करणार इकडं.
हम्म. एकच ठिकाणी ठेवलं ना मग टेन्शन नाही राहत.
हा, नाही, पहिले तिकडे ते म्हणले ना, कोणी नेतच नाही, कोणी नेतच नाही. म्हणलं अर्ध मध्ये कशाला बंद करू, जाऊ दे आधी टाकलं 4 महिने.
पूर्ण. हम्म.
मग नंतर मग ती एकदम भरा मग. म्हणलं जाऊ दे आता काय एक बार ते ते 500 500 बँकेत जमा केलेलं.
ते पण परवडतय. जेव्हा लागेल तेव्हा आपण काढू शकतोय.
काढू शकतो. मग आता तसंच केलं की तुला विचारले, वाटलं बँक बंद असणार, होती चालू.
हम्म. हम्म.
शुक्रवारी आणली गेली परत.
हम्म. ते बरं पडतं.
क्रिसमसची पण नाही घेतली असं वाटतं.
नाताळची सुट्टी असते, दुसऱ्या दिवशी चालू होते.
हा, शुक्रवार चालू.
हम्म.
फक्त शनिवारी बंद होते.
हम्म.
शनिवारी.
प्रदीप साळवे, जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम. ओळखलं प्रदीप दादा, बोला. एक नंबर, लाईक डन. आम्ही पण वाट बघतोय कधी ते आमच्या इथलं आणि कधी आम्ही केक कापायला जातोय. दुपारी केलं असतं तर एवढं सुकलं असतं सगळं. त्याच्या हार्दिक शुभेच्छा ॲडव्हान्स मध्ये तुम्हाला पण. <laughs> नवीन वर्ष. आम्ही पण चाललो आता केक कापायला.
नवीन वर्ष.
जाणार इकडच्या घरी. हे सगळं बनवलंय, सगळं सिमेंटचं काम चालू आहे त्याच्यामुळे म्हणून बसले. कृष्णा कुंटूरकर, हॅलो. माणसांपेक्षा मांजरीच जास्त आहे.
मग आणि मांजरं पण प्रत्येकाच्या घरी कुत्रे पण तेवढेच झाले.
है ना? मांजर माणसं कमी पण मांजरी कुत्रीच जास्त झालं.
लय आहेत होय. प्रत्येकाच्या घरात आहेत.
तेच तर. चला, बघते त्यांच्याकडे जाते आणि बसते.
हम्म.
झोपा तुम्ही. जेवलात की नाही?
हा, जेवली मी.
जेवलात ना?
आराम काळजी घ्यायची. शुक्रिया.
चुकलंय ना? यो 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 या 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 या. अरे बाप्पा,
बाकी कुठं आहे?
झोपली माझी हिरोईन.
हाय ताई, happy new year in advance. तुम्हाला सुद्धा नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सायली ताई, बाकी मुलं बरे आहेत का? झोपलेत ते नाही? Surekha Dangle, hello, happy new year in advance.
मी रेवती आहे, माहित आहे ना? हो, माहिती आहे, माहिती आहे.
अरे गुड्डी कुठे आहे?
आजगीच्या आजगी. रेवती ताई बोला बोला बोला, बोलत चला.
बाय. दुसरी मोबाईल.